प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू बघत आहोत. प्रेक्षकांनो, आज आपण बघतोय की अर्णव आणि ईश्वरी हे दोघं ईश्वरीच्या माहेरी आलेले असतात आणि माहेरी आल्यानंतर हे त्यांना लगेच जेवायला बसवतात. अर्णव म्हणतो की इतकं सगळं मी एवढं नाही खाऊ शकणार, कारण प्रेक्षकांनो, ताटामध्ये एवढे पदार्थ असतात की अर्णव त्यावरनं असं बोलत असतो. तेव्हा सुप्रियाताई म्हणतात की जावयाचा मान आहे तो. प्रियाताई म्हणतात की तुम्हाला हे सगळं संपवावंच लागणार आहेत. अर्णवही खुशी खुशी म्हणतो की ऑल राईट, मी संपवेल सगळं. आणि एक मिनिट, इंदोरलाही हे सगळं खाण्याचं कंपल्शन आहेत, राईट? प्रियाताई म्हणतात हो, तिलाही सगळं संपवावं लागणार आहेत. नम्रता म्हणते की आज सगळे पदार्थ इशूच्या आवडीचे केले आहेत जीजू, मला खात्री आहे तुम्हाला पण आवडतील. असं काय आहे ना की तुम्हाला आमची इशूच आवडली आहेत, त्यामुळे तिचे आवडणारे पदार्थ हे तुम्हालाही नक्कीच आवडतील. प्रेक्षकांनो, हिने बरोबर बोलली हो की नाही नम्रता? ते सुप्रियाताई म्हणतात बरं चला आता जेवायला सुरुवात करा इशू. प्रेक्षकांनो, आता नम्रताने मध्येच एक ट्विस्ट आणलाय. तो काय, तिचं म्हणणं असतं की दोघांनी एकमेकांना घास भरवायचा आणि तेव्हा जेवायला सुरुवात करायची, असं तिचं म्हणणं असतं. प्रेक्षकांनो, आता या गोष्टीला राजी होईल का ईश्वरी? अर्णव तर एका पायावरच तयार असतो प्रेक्षकांनो, हो की नाही? म्हणते की ताई अगं नको ना. नम्रता म्हणते अगं इशू काय आहे हे, पद्धत आहे ती. नम्रता म्हणते आई हो ना ग. आई म्हणते हो ना, हो हो. त्याही नम्रताच्या होकारामध्ये हो डोलत असतात प्रेक्षकांनो. आता म्हणते अगं लग्नात आपल्याला हे सगळं करण्याचा चान्सच नाही मिळाला आता, त्यामुळे तुम्हाला एकमेकांना घास हा भरवावाच लागेल. प्रेक्षकांनो, नम्रता तर हे अगदी खरंच बोललेली हो की नाही? अर्णव ईश्वरी एकमेकांकडे बघतात आणि तेवढ्यात जिजू नम्रता म्हणते जीजू भरवा ना घास, एवढा काय विचार करायचा असतो त्यात. ते जयू आत्या म्हणतात नमू काय चाललंय तुझं, लग्नात बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या करायच्या राहून गेल्या आहेत, त्या सगळ्या आत्ताच करायच्या आहेत का? इकडे सुप्रियाताई म्हणतात की जयूताई असू देत ना, तेवढीच थोडीशी गंमत. बरोबर आहेत ना प्रेक्षकांनो, लग्न कुठल्या परिस्थितीमुळे झालं, ज्या लग्नानंतरच्या म्हणजे ज्या काही गोष्टी आहेत ज्या लग्नात नाही केल्या त्या आत्ता करताय तर काही प्रॉब्लेमच नाही येत ना, हो की नाही प्रेक्षकांनो? प्रियाताई म्हणतात की नवरा बायकोच्या नात्यामुळे थोडासा मोकळेपणा येतो ना या सगळ्या गोष्टींमुळे. इकडे अर्णव म्हणतो की काकू आमचं नातं तसं मोकळंच आहे, आम्ही हवं ते बोलतो एकमेकांना. ईश्वरीकडे बघून म्हणतो राईट. नम्रता म्हणते जीजू तुम्ही तर गंमतच करता हा. प्रियाताई म्हणतात की अर्णव तुम्ही भरवा तिला. प्रेक्षकांनो, अर्णव घास भरवण्यासाठी भाजी आणि पोळी घेतो आणि नम्रता यांचा ना फोटो काढायचा प्रयत्न करत असते. आणि त्याच वेळेस ईश्वरी म्हणते की मनातल्या मनात म्हणते की मला ना काहीच खायचं नाहीये तुमच्या हातनं. इकडे अर्णव म्हणतो, खावं तर लागेलच, प्रथा आहे तशी. म्हणतो, हो की नाही काकू? काकू म्हणतात, हो हो. इकडे ईश्वरी आईला बोलणार आणि अर्णव सर म्हणजे अर्णवला बोलणार, तेवढ्यात तिचं तोंड आ होतं आणि अर्णव तिच्या तोंडामध्ये घास भरवतो. प्रेक्षकांनो, सुप्रिया ताईंनाही हसायला येतं आणि नम्रताला पण हसायला येतं आणि नम्रताने आता फोटो काढलेलाच दिसतोय हा प्रेक्षकांनो. सुप्रियाताई म्हणतात की बरं आता इशू तू भरव हा, गोडाचा घास भरवा हा. ईश्वरी म्हणते, अगं गोड आवडत नाही त्यांना, ते डाएट असतं ना. प्रियाताई म्हणतात, हो हो. अर्णव लगेच उत्तरतो प्रेक्षकांनो आणि म्हणतो की आज सगळंच माफ आहे. तिला खुणावतो की भरव असं. प्रेक्षकांनो, हा सीन ना मला प्रचंड आवडलेला आहे बरं का, तुम्हालाही खूप खूप म्हणजे खूप आवडेल. प्रेक्षकांनो, ईश्वरी पण घास भरवते हा अर्णवला आणि तेव्हा सुप्रियाताई म्हणतात की वा छान. ते एक तिने मिरची खाऊ घातलेली दिसते अर्णवला. जेव्हा अर्णव खातो ना तेव्हा त्याला असह्य झालेलं असतं आणि ईश्वरी म्हणते बस ना की अजून खाऊ घालू. अर्णव म्हणतो की नाही नको, प्रेमाचा पहिला घास गुळासारखा गोड लागला. प्रेक्षकांनो, अर्णवला फार तिखट लागलेला दिसतो. त्याने थोडंसं ग्लासमध्ये पाणी पिलं आणि सुप्रियाताई म्हणतात की बस आता जेवायला सुरुवात करा. आणि अर्णव ईश्वरीकडे आणि ईश्वरी अर्णवकडे मात्र बघतच असतात प्रेक्षकांनो. प्रेक्षकांनो, स्वयंपाक झाल्यावर सुप्रियाताई किचनमध्ये सगळं आवरत असतात आणि तेवढ्यात तिथे ईश्वरी येते आणि म्हणते की आई हे काय चाललंय तुझं? सुप्रियाताई म्हणतात, काय चाललंय म्हणजे तू त्या अर्णव सरांशी एवढी नॉर्मल कशी काय वागू शकतेस? एवढं सगळं झालंय, त्यांनी माझ्याशी जबरदस्तीने लग्न केलंय, तू त्यांना आता जावयाचा मान देतेस. प्रियाताई म्हणतात, अगं इशू, आता अर्णव ह्या घरचा जावई आहे, आता जोडलं गेलंय आणि ते म्हणजे मनापासून निभावलं बी गेलं पाहिजे. अगदी बरोबर बोलतायत हो की नाही प्रेक्षकांनो? प्रियाताई म्हणतात की तुलाही मी तेच सांगेल, कळलं का? प्रेक्षकांनो, ईश्वरी म्हणते ते काही असू दे आई, पण तुझं त्या माणसाशी इतकं गोड बोलणं ना मला बिलकुल आवडलेलं नाहीये. प्रियाताई म्हणतात की त्या माणसाशी म्हणजे काय? इशू अगं नवरा आहे तो तुझा आता. प्रियाताई बघा प्रेक्षकांनो, त्यांच्या मनातली गोष्ट ना सांगत असतात आणि म्हणतात की तुला एक सांगू का इशू, अर्णव ना मला आधीपासूनच आवडत होता. प्रियाताई म्हणतात हो अगदी, अगं खूप गोड मुलगा आहेस तो, खूप लाघवी आहे. ईश्वरी म्हणते अगं ते भडकूचन, ते भडकूचन तुला नाही माहिती. प्रियाताईंना प्रेक्षकांना खूप समजावून सांगतात ईश्वरीला आणि म्हणतात अगं असतो एकेकाचा स्वभाव तसा. प्रियाताई म्हणतात की माणसाचं मन बघावं नेहमी, हे तर अगदी खरी गोष्ट आहे. आणि त्या म्हणतात की आणि मला सांग, तुझं अर्णवशी लग्न ठरलं असतं तर? ईश्वरी म्हणते अगं आई, ही सगळी नंतरची कारणं आहेत ग. सुप्रियाताई म्हणतात, अगं त्याला अशी नावं ठेवावी असं काही आहेत का त्यात, तूच मला सांग. प्रियाताई म्हणतात की दिसायला एवढा छान आहे, एवढा मोठा बिझनेस सांभाळतोय, माणुसकीला आहे. आता पाहतेस का सगळ्यांशी किती प्रेमाने बोलतोय, वागतोय. तर त्यानेही मनात काही ठेवलेलं नाहीये. मग आपणही सगळं विसरून पुढे जायला नको का? ईश्वरी प्रेक्षकांनो काय बोलते बघा आणि म्हणतात की आई मला नाही निभवता येत ग अशी जबरदस्तीची नाती. प्रियाताई म्हणतात, इशू जे घडायचं आहेत ना ते घडून गेलंय, ते सगळ्यांनी स्वीकारलंय, आता तूही स्वीकार. इशू म्हणते की अगं आई ते एवढं सोपं नाहीये. प्रियताई म्हणतात की मी पहिल्यापासून तुला एक गोष्ट सांगते आणि आजही तेच सांगणार. आपलं मांडलं ना की सगळं सोपं असतं, फक्त प्रश्न मनाचा आहे. तू तुझ्या मनाला पटवून दे आणि पुढे सरक. बाई नशिबाशी दोन हात नाही करता येत, ते स्वीकारून पुढे जाण्यातच शहाणपण असतं. प्रियाताई म्हणतात की का कोण जाणे, पण मला असं वाटतंय बाबांचा पूर्ण विश्वास आहे अर्णववर. प्रेक्षकांनो बघा, आईने इशूला किती छान आणि सोप्या भाषेत सगळ्या गोष्टी समजावून सांगितलेल्या आहेत. आता तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, एवढं सगळं सांगितल्यावर इशू अर्णवसोबत नीट वागेल का, असा प्रश्न तर तुमच्या मनात पडलाच असेल, पण ते आपल्याला आता नंतर कळेल. पण तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की इशू अर्णवसोबत कसं वागेल ते. हां, कमाल आहे प्रेक्षकांनो. इकडे अर्णव मात्र सालीसोबत लुडो खेळत आहे आणि तिथं बाबा पण आहेत. नम्रता म्हणते क्या बात आहे जिजू, सलग 3 वेळा 6 पडले तुम्हाला. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो ईश्वरीही तिथे येते. नम्रता म्हणते कमाल. आणि ईश्वरी तिथे आल्यानंतर मात्र अर्णवकडेच बघते. तू मध्येच म्हणते की काय ग ताई, काय हे मध्येच काढलं लुडो वगैरे खेळायचं. नम्रता म्हणते अगं बघ ना जिजू आणि बाबा किती छान खेळतायत ते, तर काय भलतंच की लुडो वगैरे काढायची गरज होती की काय रे. अर्णव मात्र ईश्वरीकडे बघतो आणि नंतर नम्रता म्हणते की तू बघ ना जिजू किती छान खेळतात ते. ईश्वरी म्हणते जिजू काहीतरी बोल ना. तेवढ्यात नम्रता म्हणते अगं थांब ग तू, बाबा आता तुमचा टर्न आहे. त्यात अर्णव म्हणतो अगं नम्रता काकांचा टर्न तर मीच खेळतोय ना मगापासून. नंतर खेळल्यानंतर अर्णव विचारतो काका ही सुंटी द्यायची का? प्रेक्षकांनो असं बोलून हे तिघ जण परत खेळायला लागतात आणि खेळता खेळता मात्र नमूच्या काहीतरी लक्षात येतं प्रेक्षकांनो. आणि नम्रता म्हणते की जीजू तुम्ही चिटिंग करतायत हं. आता म्हणते की मी पाहिलं तुम्ही 5 घरं हलवण्याच्या ऐवजी तुम्ही 6 घरं हलवली. नम्रता म्हणते की हे बघा जीजू तुम्ही चिटिंग करतायत, चिटिंग नाही चालणार. अर्णव म्हणतो की नम्रता मी चिटिंग केलेलीच नाहीये. नम्रता म्हणते की जीजू तुम्ही चिटिंग केली आहे, मी पाहिलंय.
अर्णव म्हणतो की ऑल राईट राईट. म्हणतो की आपण काकांना विचारू मी चिटिंग केली की नाही. अर्णव काकांना इतका पोलाईटपणे विचारतो ना प्रेक्षकांनो, आणि म्हणतो काका तुम्हाला वाटतंय मी चिटिंग केली, मी काही चुकीचं वागलोय? आणि नम्रतालाही तेच हवं असतं प्रेक्षकांनो, की म्हणजे ईश्वरीलाही त्या गोष्टी समजून समजून गेल्या पाहिजे की अर्णव हा चुकीचा व्यक्ती नाहीये, म्हणून काही नम्रताने असं काहीसं केलं असणार. ईश्वरी मात्र त्याच्याकडं थोड्या टेन्स याच्याने बघत असते प्रेक्षकांना. अर्णव म्हणतो की ओके, पहिलं बोट चिटिंग केली आहे, दुसरं बोट मी चिटिंग नाही केली. प्रेक्षकांनो, अर्णवने असं का केलं आपल्याला माहीत आहे, कारण बाबा सांगू शकत नाही ना, म्हणून अर्णवने पहिलं आणि दुसरं बोट असा गेमच्या थ्रूमध्ये खेळलेला आहे. प्रेक्षकांनो, अर्णव म्हणतो की पहिलं, तेव्हा बाबा काहीच रिप्लाय देत नाही आणि जेव्हा अर्णव दुसरं बोट करतो ना तेव्हा मात्र बाबा त्यांचे डोळे लपकवतात आणि सांगतात की तू काही चुकीचं केलेलं नाही, म्हणजे त्यांचं असं डोळ्यांच्या नजरेने त्यांचं ते स्पष्ट होतं. अर्णव म्हणतो बघितलंच नम्रता, काकांनाही पटलंय चिटिंग नाही केली मी. आणि नम्रताला हेच बघायचं असतं प्रेक्षकांनो, आणि तेही ईश्वरी समोर. आणि अर्णव ईश्वरीकडे बघूनच म्हणतो की चिटिंग नाही केली मी. नम्रता म्हणते वा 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 जीजू, आता काय बाबा तर जावयाचीच बाजू घेणार आहे, मी काय एकटे पडलो आता. ठीक आहे चला गेम सुरू करा परत. प्रेक्षकांनो, असं सगळं झाल्यानंतर हे तिघंजण परत खेळायला लागतात. ईश्वरी मात्र कसलं तरी विचारतच असते आणि ती तिथून निघून जात असताना परत मागे वळून बघते. प्रेक्षकांनो, आता एवढं सगळं झाल्यानंतर आता यांची बहुतेक निघण्याची वेळ येते आणि त्यामुळे सुप्रियाताई दोघांनाही ओवाळतात. पहिले त्या अर्णवला ओवाळतात. अर्णवला ओवाळून झाल्यानंतर अर्णवला त्या छोटीशी भेटवस्तू देतात आणि अर्णव त्यांच्या पाया पडतो. त्या सुखी राहा असा आशीर्वाद देतात. त्यानंतर त्या ईश्वरीला ओवाळतात. ईश्वरीला ओवाळून झाल्यानंतर ईश्वरीला एक छानशी अशी साडी दिलेली असते प्रेक्षकांनो, आणि ईश्वरी पाया पडते. सुप्रियाताई तिलाही सुखी राहा असाच आशीर्वाद देतात. प्रेक्षकांनो, एक गिफ्ट बॉक्समध्ये रॅपिंग केलेलं गिफ्ट असतं प्रेक्षकांनो इशूसाठी आणि सुप्रियाताई म्हणतात की हे सुप्रिया इशूला देते आहे तर मी, आणि बाबा डोळे हे करून होकार असं दर्शवतात आणि सुप्रियाताई ती भेटवस्तू इशूला देतात आणि म्हणतात हे खास तुझ्यासाठी. सुप्रियाताई म्हणतात बर मगाशी काय सांगितलं ते लक्षात असू दे. प्रेक्षकांनो, इशूला गहिवरून येतं आणि अर्णव म्हणतो की काकू निघतो आम्ही आता. अर्णव म्हणतो की कधीही काही गरज लागली तर फोन करा आणि मिस इंदोरची आठवण आली तर कधीही घरी या, संकोच मात्र करू नका. आणि ईश्वरीला आता रडायला येतंय हा प्रेक्षकांनो. आणि अर्णव म्हणतो की काकू बाबा येतो आम्ही. प्रेक्षकांनो, आता शिर्केंच्या घरात घटस्थापनेची तयारी चाललेली असते बहुतेक. आणि इकडे अंजली म्हणते की अनिताताई, माती आणलीत ना, उद्या धान्य पेरायला लागेल. ती म्हणते की ही सगळी आहेत ना भांडी, ती घासून घ्या, उद्या पूजेला लागेल. उद्या पूजेसाठी पुरणसुद्धा लागणार आहे, त्यामुळे चण्याची डाळ तेवढी भिजत घाला. आकाश तिथे येतो आणि म्हणतो, दीदी डेकोरेशन ओके आहेत ना? अंजली म्हणते हो मस्त आहे, मी देवीचे हार, फुलं आणि एक्स्ट्रा ऑर्डर देऊन आलेलो आहेत, साठी आणखी काही लागणार आहेत? ती म्हणते की आणखी काही नको, आहे सगळं. वल्लरी आली हा प्रेक्षकांनो आणि म्हणते हे काय अंजली, तू एकटीच तयारी करतेस? अंजली म्हणते की एकटी कुठे, अनिता ताई पण आहेत ना सोबत. ईश्वरी घरी येते प्रेक्षकांनो हा, आणि ईश्वरी म्हणते अंजली ताई हो उद्याच्या घटस्थापनेची तयारी करताय, मला माहीतच नव्हतं, नाहीतर मी आईकडे गेले नसते. आत आजी म्हणतात की तू घरी जरी असते ना तरी तुझी मदत घेतली नसते आम्ही. वल्लरी म्हणते आता कान भरलेत या ओल्ड लेडीचे, आता परफेक्ट झालंय. आजी म्हणतात की इतके दिवस घटस्थापना होतेच आहे तुझ्या मदतीशिवाय, ह्या वर्षी पण होईल. प्रेक्षकांनो आता आजी मोठ्या असल्यामुळे कोणीच आजींना काही बोलू शकत नाही. आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव सगळ्यांचे चेहरे बघतो, म्हणजे सगळ्यांकडेच बघतो आणि त्याला नक्की असं वाटतं की काहीतरी झालंय. अर्णव म्हणतो काय झालं, सगळे एवढे सिरियस का आहेत? तरी म्हणते की तुमचं लग्न झाल्यापासून घरातलं वातावरण हे सिरियसच आहे. हे काय अविनाश बाबांना पटत नाही प्रेक्षकांनो की ही वल्लरी मध्ये मध्येच बोलत असते. आणि इकडे वल्लरी परत बोलते, त्यांना फक्त एवढंच म्हणायचंय की 9 दिवस, रात्रीचे 9 दिवस घरातलं वातावरण प्रसन्न राहावं म्हणून मुलीने कशातच लुडबुड करायची नाही. मामी म्हणतात की हा ती भक्त म्हणून सगळ्यात सामील होऊ शकते, पण घरची सून म्हणून नाही. इकडे अविनाश मामा काही बोलणारच तेवढ्यात वल्लरी म्हणती हो ना आई, तुम्हाला असंच काहीसं म्हणायचंय ना? म्हणतो हो का, आजीला असं म्हणायचंय? वल्लरी म्हणती हो. म्हणतो मला नाही वाटत असं. वल्लरी म्हणते की राजशिर्केंच्या परंपरेनुसार च्या सुनेच्या हातूनच मळवट भरला गेला पाहिजे, तरच घटस्थापना पूर्ण होते. इतके वर्षे तर मी करत होते, पण आता लग्न झालंय ह्या दोघांचं. खरं तर घरची लक्ष्मी म्हणूनच हिनेच देवीची पूजा करायला हवी. म्हणते आणि ईश्वरी इथून तर खरी परंपरा तुलाच पुढे न्यायची आहे. वल्लरी प्रेक्षकांना प्रत्येक वेळेस मिठाचा खडा टाकतच असते हा, आणि म्हणते की आई इथे उभ्या असताना तू परस्परच सगळं ठरवून मोकळी झाली आहेस अंजली. अंजली म्हणते की मी काही ठरवत नाहीये मामी, जे आहे ते तिला सांगते, मान मी तिला देत आहे एवढंच, त्यात काही चुकीचं आहे असं वाटत नाही मला. त्यात ईश्वरी बोलते प्रेक्षकांनो आणि म्हणते की नाही ताई, मला हा मान नकोय. प्रेक्षकांनो हे तर ईश्वरी वल्लरीच्या मनासारखंच झालं. पण मामांनाही आणि तिकडे आकाशही गोंधळात पडता की ईश्वरी असं का बोलते आहे. ईश्वरी म्हणते की सगळ्यांचे मन दुखावून हा मान मला मिळाला तर देवी आईचा आशीर्वाद नाही मिळणार मला. आजींचा शब्द पाळेल मी. प्रेक्षकांनो, मामा हे बोलतात आणि मामा असं बोलल्यानंतर मला तरी वाटतंय की ईश्वरीच्या हातनंच घट बसतील आणि देवीचा मळवटही भरला जाईल. आता प्रेक्षकांनो, मामा कशी गुगली टाकतात बघा हं. ते म्हणतात, हे बघा, शिर्केंची परंपरा सात्विकाताई आत्तापर्यंत पाळत होत्या, सगळ्या प्रथा आपण इथेच थांबूयात. तर मामा बोलल्यानंतर ईश्वरी मात्र अर्णवकडे बघत असते प्रेक्षकांनो, तिला स्वतःलाच काही सुचत नसतं. इकडे अविनाश मामा म्हणतात की बरोबर ना आई? अर्णव मात्र गप्प बसून सगळ्या गोष्टी ऐकत असतो प्रेक्षकांनो. आणि अर्णव मामांकडे बघतो आणि मामा म्हणतात की अरे, याचा असाच अर्थ होतोय. अविनाश मामा म्हणतात की राजशिर्केंची सून नव्हती म्हणून अंजली आतापर्यंत सगळं सांभाळत होती. हे तर अगदी खरं बोलले तर प्रेक्षकांनो. आता बघा ना, इथे वल्लरी ही काहीच कामाची नसते असं म्हणायला हरकत नाही. ती फक्त मिठात खडे टाकण्याच्या कामाची असते, म्हणजे मिठाचा खडा टाकण्याच्या कामाची असते. मामा म्हणतात की बघा ना, राजशिर्केंची सून आली आता आणि सूनच नाही म्हणते, परंपरा या शब्दाला काहीच अर्थ उरत नाही. अविनाश मामा म्हणतात, बरोबर ना अंजली? अंजली म्हणते, बरोबर बोलतोय तू मामा. अंजलीची मनापासून इच्छा असते प्रेक्षकांनो की घरच्या सुनेचा मळवट हा घरच्या सुनेनेच भरला पाहिजे. हे माझ्या आईची म्हणजेच तुझ्या सासूचीही इच्छा होती. जी म्हणतात की मला हे मान्य नाही. इकडे आजी प्रेक्षकांना बोलतातच आणि म्हणतात की सात्विकाला माहीतच नव्हतं की चिंटूचं लग्न कोणत्या परिस्थितीत होणार आहेत. हे तर अगदी खरं आहे प्रेक्षकांनो की कोणाला माहीत होतं की अर्णवचं लग्न अशा परिस्थितीत होणार आहेत, पण जे झालं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणतात ना, तसंही यांनी मानून पुढे जायला हवं असं तरी मला वाटतं. पण बघूया आता आजींना कधी ईश्वरीवर विश्वास बसेल आणि त्या तिला घरची सून म्हणून स्वीकारेल. आणि हे लग्न ज्या परिस्थितीत झालं हे तिला नक्कीच मान्य नसतं. प्रेक्षकांनो, वल्लरीला मात्र ती आजी म्हणतात त्या गोष्टींचं फार मज्जा येते प्रेक्षकांनो. आणि इथेच हा एपिसोड मात्र संपतो. आता आपल्याला कळतच नाही प्रेक्षकांनो की देवीचा मळवाट नक्की कोण भरेल हां प्रेक्षकांनो, कारण आजी तर डायरेक्ट नकार असा देत आहेत. पण बघूया, आत्ताचा हा मालिकेचा एपिसोड इथे संपतो प्रेक्षकांनो. तुम्हाला ही मालिका आणि आजचा एपिसोड कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. थांबा, कुठेही जाऊ नका, अजून प्रोमो बाकी आहेत. प्रेक्षकांनो, आता मात्र प्रोमोमध्ये अर्णव बोलतोच आणि तो म्हणतो, मिस इंदोरला मान मिळण्यापेक्षा माझ्या आईची इच्छा जास्त इम्पॉर्टंट आहेत माझ्यासाठी. तिने जे सुरू केलं होतं ते सुरू राहायलाच पाहिजे. प्रेक्षकांनो, अर्णवच्या विरोधात तर कोणी जात नाही. इकडे आजी म्हणतात की देवा तूच काहीतरी कर रे. इकडे मात्र वल्लरी आजींचे कानच भरवत असतात आणि म्हणतात देवाच्या भरोशावर राहून काहीच होणार नाहीये, आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे. तर गुरुजींची भविष्यवाणी खरी ठरली तर. इकडं प्रेक्षकांनो ईश्वरीचे केस सुकत नसतात. तेवढ्यात अर्णव म्हणतो की मिस इंदोर. ईश्वरी म्हणते तुम्ही पण ना. अर्णव म्हणतो अगं उशीर होतोय पूजेला. आणि तेवढ्यात मी म्हणजे ईश्वरी ते हेअर ड्रायर घेते प्रेक्षकांनो. प्रेक्षकांनो, तिने ते हेअर ड्रायर चालू केलंच तेव्हाच तिला चटका बसतो आणि ते हेअर ड्रायर हातातनं खाली पडतं. अर्णव म्हणतो की मिस इंदोर बघू, आणि जिथं तिच्या हाताला चटका बसेल असतो ना तिथं प्रेक्षकांना तो फूक मारतो आणि ईश्वरी मात्र अर्णवकडे बघतच असते. आणि बघता बघताच या मालिकेचा प्रोमोही संपतो. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड आणि प्रोमो तुम्हाला कसा वाटला? मला तर खूप आवडला प्रेक्षकांनो, पण तुम्ही सांगा तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण उद्या पुन्हा भेटू, पण तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद.